नमस्कार मंडळींनो, तर आज आपण आलेलो आहोत मल्हारगडवरती. तर मल्हारगडला सोनोरीचा किल्ला असं सुद्धा म्हणतात. तर पूर्ण किल्ला मी तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवणार आहे आणि त्यामागचा संपूर्ण इतिहाससुद्धा सांगणार आहे. चला तर मग पूर्ण जो किल्ला आहे तर तो एक्सप्लोअर करूयात.
तर या ठिकाणापासून सोनोरीचा किल्ला म्हणजेच मल्हारगड 4 किलोमीटर अंतरावरती आहे. तर जवळपास 2 ते 2.5 किलोमीटर अंतरापर्यंत असा डांबरी रस्ता आहे आणि त्यानंतर थोडासा पुढे गेल्यानंतर कच्चा रस्तासुद्धा लागतो. तर या ठिकाणाहून आपल्याला मल्हारगड दिसतो. तर हा जो संपूर्ण वरचा भाग आहे तर हा भाग मल्हारगडावरचा आहे आणि जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर वरती जाण्यासाठी असा काहीसा कच्चा रस्ता आहे. तर तुम्ही या ठिकाणी सुद्धा गाडी किंवा तुम्ही जर फोर व्हीलर आणलेली असेल तर ती पार्क करू शकतात किंवा मग पूर्ण गडाच्या पायथ्यापर्यंत गाडीसुद्धा जाते. टू व्हीलर किंवा मग फोर व्हीलरने जर तुम्ही येत असाल तर तुमची गाडी जी आहे तर ती पूर्ण किल्ल्यापर्यंत वरती जाते किंवा मग तुम्ही या ठिकाणी थोडंसं म्हणजेच अर्ध्या रस्त्यामध्ये सुद्धा पार्क करू शकतात. तर या ठिकाणी तुम्हाला गाडी पार्क करण्यासाठी कुठलंही पे आणि पार्क करायची गरज नाही आहे. फक्त गडाच्या 1 ते 1.5 किलोमीटर आधी तुमच्याकडनं 10 ते 20 रुपये ची पावती तुम्हाला दिली जाते, म्हणजेच ती एंट्रीवरतीच तिथं ते पैसे घेतात. बाकी वरती आल्यानंतर तुम्हाला कुठलंही शुल्क या ठिकाणी द्यावं लागत नाही.
तर आम्ही आता इथनं जातोय पायीवरती, म्हणजेच इथनं जवळपास जसं का मी तुम्हाला सांगितलं अर्धा किलोमीटर अंतर आहे. तर इथनं तुम्ही थोडंफार ट्रेकिंग करत जाऊ शकतात, कारण की किल्ल्यावरती आलं आणि थोडंफार ट्रेकिंग नाही केलं तर आणि काय केलं, म्हणून मग इथं आम्ही थोडंसं खाली आधीच गाडी पार्क केली आणि मग आता इथनं आम्ही जातोय पायी. तर चला जाऊयात. तर मल्हारगडवरती आल्यानंतर थोडंसं खालून असा छानसा असा व्ह्यू येतो.
तर या ठिकाणी तुम्ही तुमची टू व्हीलर किंवा फोर व्हीलर पार्क करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला आवडेल त्या ठिकाणी तुम्ही गाडी पार्क करू शकता, जसं की मी तुम्हाला सांगितलं. आणि लगेचच या ठिकाणापासूनच ट्रेकिंग म्हणजेच मल्हारगडवर जाण्यासाठीचा रस्ता चालू होतो. तर गडाच्या खालच्या साईडला या ठिकाणी अशा प्रकारचं पोस्टर लावलेलं आहे, त्यामुळे आपल्याला मल्हारगड आणि त्यामागचा संपूर्ण इतिहास आपल्याला या ठिकाणी वाचायला मिळतो. आणि सोबतच त्या ठिकाणाहून आपण कुठले कुठले स्पॉट जे आहे म्हणजेच वरती कुठले कुठले मंदिर किंवा काय आहे तर ते या ठिकाणी मॅपच्या मदतीने सुद्धा दाखवलेलं आहे. तसं पाहिलं तर या ठिकाणचं ट्रेकिंग जे आहे तर ते खूप जास्त असं हार्ड वगैरे नाही आहे, अगदी इझिली आपण या ठिकाणाहून जाऊ शकतो. पण खूप जास्त असं म्हणजेच पायऱ्या किंवा मग दगड वगैरे नाही, संपूर्ण जे आहे तर ती मातीच आहे, त्यामुळे पाय जास्त खूप जास्त असे घसरतात. जर तुम्ही या ठिकाणी पावसाळ्यामध्ये आता जर जात असाल तर थोडंसं सांभाळून जा, कारण की आम्ही जे आहे तर पावसाच्या थोडंसं आधीच गेलो होतो, तरीसुद्धा या ठिकाणी खूप जास्त असे पाय जे आहे तर ते सरकत होते. म्हणजेच संपूर्ण माती असल्यामुळे काय होतं की आपला पाय त्यावरनं खूप असा घसरतो.
आणि साईडच्या एका साईडने धरायला सुद्धा आहे, पण त्यामुळे सुद्धा तरी थोडंसं प्रॉब्लेमॅटिक आपल्याला हे होऊ शकतं. बाकी तुम्हाला हे या ठिकाणी ट्रेकिंग करण्याचं म्हणाल तर पूर्ण वरती चढण्यासाठी जर फक्त 5 ते 10 मिनटं या ठिकाणी लागतात. जर तुम्ही न थांबता गेलात तर फक्त 5 मिनटं या ठिकाणी तुम्हाला लागतील आणि 1-2 ठिकाणी थोडंसं थांबलेत तर 10 ते 15 मिनटंसुद्धा लागू शकतात. तर जसं आपण वरच्या साईडला जाऊ तर थोडंसं वरती गेल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप छान असा व्ह्यू आहे. तर त्यावेळी थोडासा पाऊस एवढा पडलेला नव्हता, त्यामुळे तुम्हाला थोडंसं असं कोरडं कोरडं सगळं वाटत असेल, म्हणजेच ग्रीनरी छान नाही आहे. पण आता जर तुम्ही या वेळेत म्हणजेच पाऊस पडून गेल्यानंतर जर तुम्ही या ठिकाणी गेलात तर खूप जास्त मस्त असं या ठिकाणचं वातावरण असेल. तर गडाच्या वरती आल्यानंतर सगळ्यात पहिला दरवाजा लागतो तो म्हणजे चोर दरवाजा. तर हा आहे चोर दरवाजा. तर यामधून आपल्याला वरती जायला म्हणजेच रस्ता आहे. म्हणजे चोर दरवाजा म्हणजेच अगदी छोटंसं असं खाली वाकून आपल्याला त्या ठिकाणाहून जाता येतं. तर आता पुण्यामध्ये खूप जास्त असा पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे खूप छान असं वातावरण या ठिकाणी झालेलं असेल. आम्ही थोडं पावसाच्या आधी गेलो होतो, जसं की मी तुम्हाला सांगितलं, त्यामुळे या ठिकाणी थोडंसं असं तुम्हाला जास्त ग्रीनरी दिसणार नाही. पण आता जर तुम्ही गेलात तर खूप मस्त असं या ठिकाणी वातावरण असेल. तर मल्हारगडला जाण्यासाठी पुण्याहून सासवडला जाताना दिवे घाट संपल्यावर काही वेळाने डावीकडे झेंडेवाडी गावाचा फाटा लागतो. तिथून 2 किलोमीटर अंतरावरती झेंडेवाडी आहे. गाव पार करून आपल्याला समोरच्या डोंगरामध्ये दिसणाऱ्या न आकाराच्या खिंडीमध्ये जावे लागते. या खिंडीमध्ये गेल्यावर समोरच आपल्याला मल्हारगडचे दर्शन होतं. तसंच सासवडपासून 6 किलोमीटर अंतरावरती सोनोरीचा किल्ला म्हणजेच हा मल्हारगड आहे. या गावाला दिवसातून 3 वेळा बस जाते. सोनोरी गावातून समोरच मल्हारगड दिसतो. सोनोरी गावातून किल्ल्यावर जाण्यासाठी अर्धा ते पाऊण तास लागतो. या किल्ल्याची बांधणी मराठाचे सरदार भीमराव पानसे यांनी केली. भीमराव पानसे हे मराठा तोफखान्याचे प्रमुख होते. सन 1771 आणि 72मध्ये थोरले माधवराव पेशवे किल्ल्यावर येऊन गेल्याचे उल्लेख ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये आढळतात. या पानसेंचा किल्ल्याखालच्या सोनोरी गावात एक चिरेबंदी वाडा आहे. गडाचे बांधकाम मराठ्यांच्या तोफखान्याचे सरदार व भीमराव यशवंतराव आणि कृष्णाजी माधवराव या दोघांनी इसवी सन 1757 ते 1760 या 3 वर्षांत बांधून पूर्ण केले. तर मल्हारगड हा किल्ला महाराष्ट्राच्या सर्व किल्ल्यांमध्ये सर्वात शेवटी बांधलेला गड म्हणून प्रसिद्ध आहे. पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेकडे वेल्हे तालुक्यातून सह्याद्रीच्या मूळ रांगेचे 2 फाटे फुटतात. एका डोंगर रांगेवर राजगड आणि तोरणा आहे, तर दुसरी रांग जी आहे ही पूर्व पश्चिम पसरलेली आहे. याच रांगेला भुलेश्वर रांग असं सुद्धा म्हटलं जातं. पुरंदर, वज्रगड, मल्हारगड, सिंहगड हे किल्ले याच रांगेमध्ये आहेत. पुण्याहून सासवडला जाताना लागणाऱ्या दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी मल्हारगडची निर्मिती केली गेली आहे.
या किल्ल्यातील निर्मिती इसवी सन 1757 ते 1760 या काळातील आहे. मराठेशाहीतील हा शेवटचा किल्ला आहे. यानंतर महाराष्ट्रात किल्ले बांधले गेले नाहीत. किल्ल्यात दुहेरी तट असून प्रत्येक तटास हत्ती जातील असे दरवाजे आहेत. पायथ्याला असणाऱ्या सोनोरी गावामुळे या गडाला सोनेरी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. पुण्यापासून मल्हारगड सुमारे 35 किलोमीटर दूर आहे. मल्हारगड हा साधारण त्रिकोणी आकाराचा असून आतील बालेकिल्ल्यातील चौकोनी आकाराचा दुहेरी तट आहे. मल्हारगड हा आकाराने लहान आहे. समुद्रसपाटीपासून हा किल्ला 3166 फूट उंचीवरती आहे. मल्हारगडाचे क्षेत्र साधारणपणे 4.5 ते 5 एकराच्या आसपास आहे. तर या ठिकाणाहून खाली घेऊन जाते ती वाट म्हणजेच महादरवाजाकडे. तर गडावरती पाहण्यासारखे ठिकाणं म्हणजेच पूर्वेकडच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत शिरल्यावरती डाव्या बाजूने पुढे गेलं असता बालेकिल्ल्याच्या तटाआधी आपल्याला एका वाड्याचे अवशेष दिसतात. बाजूलाच एक विहीर आहे. बालेकिल्ल्यात प्रवेश न करता तटाच्या बाजूने पुढे गेल्यावरती समोरच एक बांधीव टाके लागते. किल्ल्याच्या दक्षिणेला पाण्याचे टाके तटाला लागूनच असून पावसाळ्यात व हिवाळ्यात पाण्याने भरलेले असते. तसंच पुढे दोन मंदिरे आहेत. त्यातील लहान देऊळ म्हणजेच खंडोबाचं आणि दुसरं लहान देऊळ म्हणजेच महादेवाचं आहे. खंडोबा आणि महादेव मंदिरामुळे गडाला श्री क्षेत्र जेजुरी आणि श्री क्षेत्र कडेपठाराचे स्वरूप आले आहे. फक्त मल्हारगडवरचा खंडोबा आणि महादेवाचे एकत्र मंदिर आहे. बालेकिल्ल्याच्या उत्तरेला प्रवेशद्वार आहे. किल्ल्यावरून कऱ्हा नदी, जेजुरीचा डोंगर, कडेपठार असे काही गड आपल्याला दिसतात. गडाकडे जाण्याआधी सोनोरी गावात असणारा पानसे यांचा 6 बुरुजांचा वाडासुद्धा पाहण्यासारखा आहे. महादेवांचं मंदिर आणि खंडोबा महाराज यांचं मंदिर शेजारी शेजारी आहे. तर या ठिकाणी खूप जास्त असे पर्यटक येत नसल्यामुळे या ठिकाणी मंदिराची रोजची पूजा वगैरे होत नसावी असं या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर बघायला मिळालं. तर हे आहेत महादेवाची पिंड. तर या ठिकाणचा इतिहाससुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलाच आहे की हे मंदिर कशा प्रकारे या ठिकाणी आलेले आहेत. खंडोबांचं मंदिरसुद्धा या ठिकाणी बंद होतं, कारण की या ठिकाणाचं हे खंडोबा मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजेच या डोंगरावरतून जे आपलं जेजुरी आहे, जेजुरीचा गड जो आहे तर तो ह्या मल्हारगडवरतून दिसतो. त्या कारणाने या ठिकाणी हे जेजुरीचे म्हणजेच खंडोबा महाराजसुद्धा या ठिकाणी आहेत. तसंच या ठिकाणी तुम्ही बघू शकतात राजवाडा अवशेष शिवकार्य प्रतिष्ठान म्हणजे शिवाजी महाराजांची या ठिकाणी प्रतिष्ठापना सुद्धा करण्यात आलेली आहे.
चला तर मग मंडळींनो, तुम्हाला संपूर्ण मल्हारगड किंवा मग सोनोरीचा किल्ला याचा इतिहास कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.